नमस्कार, मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे पावसाळ्यातही एसी लावून झोपणारे लोक आणि कवयित्री आहेत कवयित्री लक्ष्मी यादव. पावसाळ्यातही एसी लावून झोपणारे लोक्स, या पिढ्यांना थोडाही डिस्कम्फर्ट नको आहे. या पिढ्यांना थोडाही डिस्कम्फर्ट सहन होत नाही. एसी बंद पडला की त्यांचा श्वास गुदमरायला लागतो. लाईट गेली की यांच्या डोळ्यांसमोर अंधारी येते. माणूस थंड पाण्याने आंघोळ करू शकतो या विचारापासून हे कोसो दूर असतात. मॉलमधील यांची ट्रॉली किराणा कमी आणि जंक फूडनेच जास्त भरलेली असते. जेवणानंतर यांना गोड हवंच असतं. झोमॅटोचा रतीब आणि ऑनलाईन खरेदी यांच्या रोजच्या जगण्याचा भाग असतात. हातात पॉपकॉर्न घेऊन सुटलेल्या पोटाला सावरत हे सिनेमागृहात खुर्चीत आपला न मावणारा देह घुसवतात आणि जनगणमन गात देशभक्तीच्या फाईल्स डोळ्याखालून घालतात. कुणाची किती प्रॉपर्टी हाच यांच्या कौटुंबिक गप्पांचा विषय. हीच माणसं गाझातील मुलं मारली गेल्यावर टाळ्या वाजवतात आणि कबूतर वाचवण्यासाठी हाती शस्त्र घेतात. यांची मुलं तुम्ही आमच्या स्टँडर्डचे नाही म्हणत इतर मुलांशी न खेळता टॅबवरच बोट फिरवत असतात. एकलकोंडीच मोठी होतात आणि कुटुंबाचा माणूस घाणा वारसा जपतात. यांना काटकसर करणारे कंजूष आणि मिनिमॅलिझम जगणारे दरिद्री वाटतात. या जगात रोज हजारो लोक उपाशीपोटी झोपतात हे यांच्या ध्यानीमनीही नसतं. ब्रँडेड कपडेच वापरत असल्याने रस्त्यावर विकले जाणारे 100 रुपयांचे कपडे खरेदी करणारे यांना परग्रहावरील वाटतात. एसटीने प्रवास यांच्या स्टेटसला शोभत नाही. कारशिवाय प्रवासाचा विचारही यांना करवत नाही. विकेंडला लाऊड म्युझिक लावून फिरायला निसर्ग यांना हवा असतो, पण वायनाडबद्दल चकार शब्दही नको असतो. हेच लोक अंबानीनं कष्टानं कमावलेली लेकाच्या लग्नावर उधळली तर काय चूक म्हणतात. हेच आहेत ते जे एन्काउंटरचा खेळ आणि खुन्यांचा सत्कार टाळ्या पिटून एन्जॉय करतात. स्वतःची मुलं परदेशात पाठवतात, मात्र बहुजनांची रस्त्यावर आणतात, मात्र बहुजनांची रस्त्यावर उतरवतात.
हे तेच जे कधीच मतदान करत नाहीत, मात्र नॉन बायोलॉजिकल माणसाची भक्ती करण्यात आणि विश्वगुरूनं जग जिंकल्याचा बाता मारतात. हीच लोक तात्या निवडून आल्याचं स्टेटस ठेवतात, मात्र शाहू, फुले, गांधी, आंबेडकरच नव्हे तर सावित्रीचीही यांना ॲलर्जी असते. हे फेक नरेटिव्ह पसरवतात. देश फक्त यांच्याच टॅक्सनं चालतो, गरीब फुकटात जगतात म्हणून देशाची इकॉनॉमी ढासळते, रस्त्यावर झोपणाऱ्यांमुळं लोकसंख्या वाढते म्हणून ते त्यांच्यावर पोर्शे चढवतात, म्हणून ते त्यांच्यावर पोर्शे चढवतात. यांना वाटतं गर्दीमुळं बाप्पा रडतात, आंदोलकांमुळे रस्ते अडतात, झोपडपट्ट्यांमुळे अतिक्रमणं वाढतात. हेच ते लोक जे हेच ते लोक जे डिप्रेशनच्या गोळ्या आणि शुगरची औषधे यावरच जिवंत असतात. 72 इंची टीव्हीच्या समोर बसून एकटेपण साजरं करतात, एकटेपण. या कुंपणापलीकडल्या लोकांनी स्वतःच्या कोशाबाहेर पाहिलं तर यांना सुंदर खुलं आकाश दिसेल. गरिबीचं कारण माणसं नसतात तर व्यवस्था असते हे कळेल. 10 रुपयांच्या खेळणं घेणाऱ्या लेकरांच्या चेहऱ्यांवरील आनंद आणि आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुठीतील संघर्ष दिसेल. यांनी डोळ्यावरची भक्तीची झापडं सरकवली तर यांना दिसेल भयान हिंसा, डळमळीत झालेली समाजव्यवस्था, जीव सोडणारी माणुसकी आणि रसातळाला गेलेली सुरक्षा. मग एक दिवस हेच एसीत वाढलेले लोक एसी बंद पडला तरी उन्हाळ्यातही मोकळा श्वास घेऊ शकतील. हो, मग एक दिवस हेच एसीत वाढलेले लोक एसी बंद पडला तरी उन्हाळ्यातही मोकळा श्वास घेऊ शकतील. ही कविता होती कवयित्री लक्ष्मी यादव यांची.